सण उत्सव काळात त्यातही दिवाळीमध्ये घरफोड्या आणि इतर चोऱ्यांचं प्रमाण जास्त वाढतं आणि यासाठी अनेक कारणं आहेत. अशा काळामध्ये नागरिकांनी काय सतर्कता ठेवायला हवी यासाठी आपल्यासोबत जाणून घेऊ. आपल्यासोबत स्वतः शिवाजी पवार सर आहेत. सर, खरं तर मागील काळामध्ये घरफोड्यांचं प्रमाणही वाढलेलं दिसतं आहे आणि एकंदरीत आजच्या काळामध्ये आपला काय वॉच असतो, नागरिकांना काय आव्हान आहे या अनुषंगाने?
सण उत्सवाच्या काळामध्ये विशेषतः आता दिवाळी आणि या सर्व गोष्टी आहेत, लाँग वेकेशन्स आहेत, त्याच्या अनुषंगाने सर्वच नागरिक पर्यटनासाठी किंवा इतर नातेवाईक मित्रमित्रांना भेटण्याकरता शहराच्या बाहेर जात असतात. तर या दरम्यान मागचा ट्रेंड बघता चोरीचं प्रमाण किंवा चोरी करण्याचा प्रयत्नांमध्ये विषय दिसून येतो आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला काही खबरदारी घेणं आवश्यकच आहे. जसे की आपल्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत, दागदागिने आहेत, ते सेफ लॉकर्समध्ये ठेवणे, अशा प्रकारच्या उपाययोजना आपल्याला करता येतात. पोलीस विभागाच्या दृष्टीने सुद्धा आम्ही या दरम्यान विशेषतः करून रात्रीची आणि दुपारची गस्त वाढवलेली आहे. आमच्याकडे जे ॲप आहेत त्याच्यामधून असे जे रहिवासी भाग आहे त्याच्यामध्ये मॅपिंग केलं आहे. आमचे पोलीस जे आहेत त्या ठिकाणी पेट्रोलिंग करतील याची सुनिश्चितता आम्ही करत आहोत. त्यासोबतच आपण ज्यावेळेस पर्यटनासाठी जात आहोत, इतर ठिकाणी जात आहोत, तर शक्यतो सोशल मीडियावरती अशा पोस्ट करणं देखील आपण शक्यतोवर टाळलं पाहिजे, जेणेकरून आपली आपण बाहेर आहोत किंवा या गोष्टी अशा समजणार नाही. या गोष्टींवर सुद्धा आजकाल काही गुन्ह्यांमध्ये तपासामध्ये आम्हाला दिसलं की यामध या माध्यमातून सुद्धा recky वगैरे केली जाते.
एकंदरीत मोडस काय असते? आत्ताचे जे गुन्हेगार आहेत त्या अशा पद्धतीवर वॉच ठेवून असतात का? त्यांच्याकडनं recky होते का या सगळ्या जे घराबाहेर जातात जेव्हा ते स्टेटस ठेवतात किंवा सोशल मीडियावर टाकतात, काय पद्धतीनं त्यांचा वॉच असतो?
एक्झॅक्टली असा प्रत्येक अगदी सोशल मीडिया वैयक्तिक खात्यावरती काय असा वॉच ठेवण्यासंदर्भातल्या कुठल्या घटना निदर्शनास आल्या नाहीत, परंतु तंत्रज्ञानाच्या मदतीने आत्ताच आम्ही राजस्थान आणि या ठिकाणची एक घरफोडी करणारी टोळी अटक केली होती. त्यामध्ये ज्या मोठ्या सोसायटी आहेत त्याच्या गुगल लोकेशन्सवरनं त्या ठिकाणी जाऊन बंद फ्लॅट जे आहेत त्या फोडून चोरी करण्याची घटना उघडकीस आली आणि त्यामध्ये दोन आरोपी अटक करून त्याच्यामध्ये शंभर टक्के प्रॉपर्टी रिकव्हर करण्यात आली.
याच अनुषंगाने सर, सायबर संदर्भातलेही गुन्हे जे आहेत दिवाळीच्या काळामध्ये वेगवेगळ्या आमिष दाखवली जातात काही वस्तू घेण्यासंदर्भात, तिथे फसवणूक होऊ शकते का आणि त्या संदर्भातही काय सतर्कता बाळगणं आवश्यक आहे?
निश्चितच या सर्व कालावधीमध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये निश्चितच फसवणूक होण्याची शक्यता आहे, सायबर फ्रॉड होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ, ज्यावेळेस आपण ऑनलाईन खरेदी करतो तर त्या अधिकृत प्लॅटफॉर्म आहेत की नाही याची खात्री करूनच आपण त्या ठिकाणाहून वस्तू खरेदी केल्या पाहिजेत.
पण मग जी काय आमिष आमिषाला बळी पडतात तिथेही नागरिकांनी किंवा काही बाहेर पाठवायचं, बाहेरनं काही वस्तू मागवायच्या, अशा काळातही ओ टी पी किंवा इतर ज्या सुरक्षा तोडल्या जातात त्या संदर्भातही काय आव्हान असणार आहे नागरिक?
सायबर गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टीने नुकतीच आमचे माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री विनयकुमार चौबे सरांनी एक व्हर्च्युअल टाउन हॉल घेतला ट्विटरवरती, जेणेकरून सर्व नागरिकांपर्यंत सायबरची गुन्ह्यांच्या संदर्भातली जी फसवणूक आहे ती कशी टाळता येईल त्याच्यातल्या आम्ही अवेअरनेस केला होता. ज्याच्यामध्ये जसे की आहे ओ टी पी शेअर न करणं, जेन्युइन वेबसाईट वापरणं, शेअर मार्केटमध्ये सर्वाधिक फसवणूक होण्याचं सध्या आमच्या गुन्ह्यांवरनं लक्षात येतं. तर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना अगदी सेबी रजिस्टर्ड जे ॲप आहेत त्यांच्यामार्फतच आपण या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. डिजिटल अरेस्ट जो सर्वाधिक आता केसेस बघायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे, तर डिजिटल अरेस्ट अशी काही संकल्पना असेल, या सर्व बाबींवरती आम्ही प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतो.
अर्थातच त्यामुळे आपण बघतोय की काही लोकांचा अतिउत्साहीपणा त्यांना नडतो आणि त्याचीही काही प्रातिनिधिक स्वरूपाची उदाहरणं आहेत. जेव्हा दिवाळीच्या सुट्ट्यासाठी संपूर्ण कुटुंब बाहेर जातं त्यावेळेस स्टेटसला हे सगळे फोटो ठेवण्याचा ट्रेंड आलेला आहे किंवा वेगवेगळे दागिने जेव्हा घालून ही सगळी मंडळी आपण फिरतो ते देखील स्टेटस किंवा सोशल मीडियावर त्या संदर्भातल्या पोस्ट आपण करतो आणि त्यावर आता गुन्हेगाराची नजर असल्याकारणाने तिथे घरफोडी किंवा इतर चोरीचे प्रमाण वाढल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये पुढे आलेलं आहे. आणि त्यामुळेच दिवाळीत जर आपलं दिवाळं निघू नये असं वाटत असेल तर पोलिसांच्या या आव्हानाला तुम्हाला जबाबदारीने स्वीकारावं लागेल, हेच या निमित्तानं सांगता येईल. Suresh Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.